विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना आमचं या निमित्तानं आव्हान आहे. 5-6 दिवसापूर्वी आपल्या akole विधानसभा मतदारसंघातील पठार भागातील घारगाव या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजाच्या महिलेवर मुस्लिम समाजाकडून सामूहिक बलात्कार झाल्याची घटना अत्यंत संतापजनक आणि अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची घटना खरं तर घारगावमध्ये या ठिकाणी घडली. त्या घटनेच्या निषेधार्थ सर्वच ठिकाणी निषेध होतोय. घारगाव पोलीस स्टेशनला या घटनेच्या विरोधामध्ये 2 आरोपींवर गुन्हा दाखल झाला. घारगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांनी एका आरोपीला अटक केलेली, मात्र या गुन्ह्यातला जो काही मुख्य आरोपी तो मात्र फरार आहे, त्याला अटक होत नाही. आणि म्हणून माझी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती आहे, विशेष करून पठार भागातील आपल्याला जोडलेले जी लोक आहेत, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये 10-12 वर्षामध्ये जी लोक आपल्याला सार्वजनिक जीवनामध्ये जोडली गेलेली आहे, माझी सर्वांना विनंती की हा आरोपी फरार आहे, इतकं मोठं कृत्य करून देखील सुद्धा याला अटक केलेली नाही. आणि म्हणून उद्या सकाळी 10 वाजता घारगाव या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि सकल आदिवासी समाजाच्या वतीनं प्रचंड मोठा जन आक्रोश मोर्चा आपण त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हजारो कार्यकर्ते आपले त्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. आणि म्हणून पठार भागातील जी काही आपले प्रमुख कार्यकर्ते मंडळी, आपल्याला देखील आव्हान आहे की आपल्या बहिणीला न्याय देण्यासाठी, आपल्या महिलेला न्याय देण्यासाठी आपण रस्त्यावर यावं, त्या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा आरोपी मोकाट फिरता कामा नये. त्याने जे काही कृत्य केले ते अत्यंत निंदनीय आहे, संतापजनक आहे. आपण कोणीही ते सहन करता कामा नये, आपण कोणीही ते सहन करणार नाही. त्यानं आपल्या एका महिलेच्या याच्यावर हात टाकलेला आहे, ती आपल्याला अजिबात ती गोष्ट आपण सहन करणार नाही. आता जर आपण जर मोर्चा जर काढला नाही, आता जर आपण यांना जर धडा जर शिकवला नाही तर उद्या परत वारंवार अशा प्रकारच्या घटना घडतील. आणि म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या पठार भागामध्ये आपण ही गोष्ट कधीही सहन करणार नाही. आणि म्हणून आपण उद्या सर्वांनी या घटनेचा निषेध करण्यासाठी जो आरोपी आज मोकाट फिरतोय त्याला तातडीने अटक करा या मागणीसाठी आणि त्या बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी आपण त्या मोर्चाचं आयोजन केलंय. हिंदू समाजाच्या वतीनं हजारो हिंदू बांधव त्या ठिकाणी जमणार आहे, परंतु ही भगिनी आपली, आपल्या आदिवासी समाजाची ती महिला आहे आणि म्हणून तिच्यावर जो अन्याय झालाय तिला न्याय देण्यासाठी आपण देखील सुद्धा आदिवासी म्हणून आपण रस्त्यावर आलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या सर्व आदिवासी बांधवांना या निमित्तानं विनंती आहे की उद्या घारगाव या ठिकाणी हजारोंच्या संख्येने आपण त्या ठिकाणी सहभागी व्हावं, त्या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घेऊन तो मोर्चा यशस्वी करावं, अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.